राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भावनांच्यावर ताबा नव्हता आणि प्रेमात संवाद नव्हता, ह्या दोन गोष्टीमुळं भयंकर प्रकारचं दोन जीव गेल्यात. काय नेमका विषय आपण व्यवस्थित इसकाटून तुम्हाला सांगतो. ही जी कोल्हापूर आहे आपलं, ह्या कोल्हापूरमध्ये हातकणंगले तालुका आहे आणि खोतवाडी हे गाव आहे, मुक्काम पोस्ट खोतवाडी. राणी प्रकाश चोपडे, एकवीस वर्षाची युवती, आईवडिलाला थोरली आणि डी फार्मसीचं शिक्षण घेते, अजून शिकते ती, शेवटच्या वर्षाला आहे. वसतिगृहात राहण्याची सोय केली आहे. ह्यांचं एक नातेवाईक आहे. आता कसं असतं, पायी पाहुण्याला धरून चालावं लागतं समाजात. कसं होतं की आमच्याकडं गावाकडं काही सिस्टीम आहे, कुणाचं लग्न हजर राहणे थोडं चाटून जातं लग्न, चाटून म्हणजे खर्चाटून जातं असं आहे. थोडं यायर बियर काय असेल ते लाखलपडी आणि दिने गेल्याशिवाय नाही, आपण द्यायचं मग ते एक उपकारच असतात. मग त्याने आपल्याला ही समाजव्यवस्था अशी बनलेली आहे, तुम्हाला सांगतो. लग्नात मयत असन मैतील न चुकता जायचं, तिथं काय गोडभर चहाच्या अपेक्षा नव्हती, पण मैतीसारखं पुण्य नाही आपल्या धर्मात तसं लिहिलेलं आहे. त्यांचं एक नातेवाईक आहे कैलास आनंदा पाटील, आणि जुने संबंध आहेत, नातेवाईक आहेत, अमकं तमकं आहे. त्यांचा एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे कैलास, आनंदा पाटलाचा मुलगा. आता लहानपणी एकमेकाला म्हणतोच की आपण आयला ही पोरगी आपल्याला द्या बा, म्हणजे लग्न करू ना, तुमच्या डोक्यात काय येईल की हा जावाई बा आपला असं तसं गमतीने काय असेल ते. पण जशी पोरगी दहावीच्या पुढं गेली, दहावीपर्यंत गेल्यावर त्या पोरीला पण मग हे बिंबवण्यात आलं की बाबा हा तुझा होणारा नवरा आहे घरच्यांच्याकडून किंवा त्या पोरीला, आणि त्या पोरीला पण तो आवडायचा बा, चांगला आहे नवरा, काय अडचण नाही. त्याच्यानंतर हे मुलगा जे नवरदेव म्हणू त्याला आपण, कैलास पाटील, याला सांगितलं ही बायको आणि पोरगी दिंगा नाही, तुम्ही बघा दिसायला नाकी डोळी छान, पोरगा चांगला आहे, साकटला साकीट आहे, एका जातीचे आहेत, एका नात्याचे आहेत, सगळे एका गोष्टीत फक्त अनबॅलन्सिंग झालं, साकीट हुकलं, एक साकीट बँड झालं आणि एक साकीट सरळ राहिलं, बसा ना साकीट. ती गोष्ट तुम्हाला सांगतो. ही मग शिकायला लागले, ही पोरगी दुरीत चालली होती. कशी डीफार्म शिक्षण घेणे, मेडिकल टाकणे स्वतःचं, चार पैसे स्वतःच्या पाय उभे राहणार, चार पैसे कमावणार. पण नवरीच्या मुलीच्या बापाकडून चुलत्याकडून ह्यांच्यासुद्धा अपेक्षा आहेत ना की पोरगी जर अशी आपली शिकलेली असेल तर तिला होणारा नवरदेव तिच्यापेक्षा जास्त शिकणार, त्यापेक्षा जास्त कमावणारा किंवा तिच्या इतकं तरी कमावणारा असावा चार चौघात. ह्या ह्या गोष्टी लय मॅटर करतात बरं का लग्न जमावताना. तशी परिस्थिती कैलासची नव्हती. कैलासला सरकारी नोकरी लागली नाही, राहिलीच नाही तर कुठून लागन.
त्याचा दुसऱ्या कुठल्या नोकरीत जम बसला नाही. व्यवसाय करावा म्हणला तर भांडवलाची कमतरता असते, बँकाचं लोन झालं नाही, घरी शेती, आणि ह्याच्यामुळं तो थोडा मागं पडल्यासारखा झाला. आणि ती अभ्यासात चांगली तरबेत, फर्स्ट इयर सुटलं तिचं, सेकंड इयरला त्या नातेवाईकांनी काही असं उठवलं मधल्याच बरं का, पोरीच्या आईबापाचं काय म्हणणं नाही, याच्या आईबापाचं काय म्हणणं नाही, लग्न व्हायचं दोघाचं, पण नातेवाईकांनी असं उठवलं, पोरीला आपल्या ह्या राणीला किती बी चांगला नवरा भेटन, याच्यापाशीच काय नाकात मोती आहे का, कमावतोय का, किती इन्कम आहे त्याचं, असं ह्याला टुचून बोला सुरुवात केलं. ह्याच्या डोक्यात झाला परिणाम, ती वीक झाला पोरगा, ते कुडायला लागला. बघा कुठली घटना मोठी घडायच्या त्याच्या पाठीमागचं फाउंडेशन तपासलं पाहिजे माणसाने. आणि आपलं आयुष्य जगताना अशी घटना जर आपल्या बाबतीत काय घडत असेल ना तर त्याच्यातून कमी थंड डोक्याने विचार करून सगळ्या बाजू तपासून घेऊन निर्णय घ्यायचा. हां, आणि नाही ना एखाद्या डो कुणात कधीही इतकं गुंतू नका की तुमच्या जीवा उठाल. नाही ना जमत, ती म्हणते ना अशी अशी, चल जाऊन दे गाडी, मला दुसरी, मी बिगर गाडीचा जाईन, बिगर खुर्चीचा जाईन, कसाही जाईन पण जाईन. ते मोकळ डोक्याला ताण करून घेऊ नका, नाही तुमच्या ते जीवा बेतल्याशिवाय राहणार. हे पोराला गाडून पाडून बोलायला सुरुवात केल्यावर हे म्हणलं हायला, ती म्हणतात ती बी काही चुकीचं नाही, पण पोरीला विचारतो की तुझं माझ्यावर खरंच प्रेम आहे का नाही, आणि माझं थोडी इन्कम कमी असेल तर तू माझ्याशी लग्न करशील का नाही. फोन आता फोन काय तुम्हाला माहिती आहे, गडोगडी तिला फोन करायचा. ती म्हणायची अरे तू कोणाचं कशाला ऐकून घेतो मनावर, मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचा विचारही करू शकत नाही, आपलं लहानपणापासूनचं प्रेम आहे, पॉईंट आहे ना. तसं ती म्हणली राणी की हा कैलासला बरं वाटायचं नाही, नाही म्हणला कुणी जगाचं जाळ हो म्हणला तिकडं, पोरगी जाग्यावे ना, आपली बायकोचं काय म्हणणं नाही ना. आणि बऱ्याच ठिकाणी तर अशी उदाहरणं आहेत की इंजिनिअरिंगला दोघं जण टाकल्यात, त्यांचं तिकडं प्रेम झालं आहे, पोरगी पास झाली आणि पोरगा नापास झाला. तरी अशाही मुली आहेत की त्यांनी आपल्या नवऱ्याला न फसवता लग्न त्याच्याशी केलेलं आहे. त्यांना आज साठ हजार पगार आहे, पोरगा वीस हजार कमावते, अशी पण परिस्थिती आहे. म्हणजे हे कशामुळे होतं, एकमेकाशी संवाद असल्यावर होतं. संवाद नसेल ना तर चाळीस पन्नास वर्ष, चाळीस चाळीस वर्ष स्त्रिया लग्न झाल्यानंतर नांदत्यात एकमेकाशी, पण आपल्या नवऱ्या करून माझी पू इच्छा पूर्ण होत नाही हे चाळीस वर्षात स्त्री बोलून दाखवत नाही. ती बाहेर लपडं करीन आणि नाही लपडं केलं ती स्त्री चांगली असेल तर तिचं दुःख घेऊन मरून जाईन, म्हातारी होईन, सारनाव जाईन, पण ती बोलून दाखवत नाही. ही रियालिटी ह्या जगाची. बोललं पाहिजे, संवाद पाहिजे. आपल्याच पार्टनरशी बोलतोय आपण, काही स्टँडवर जाऊन म्हणणार आहे का, ए माझी इच्छा तुझ्याकडून पूर्ण होते का, तू समाधान होते का, मग तर रटून मार खाल्ला म्हणायचं त्यांनी, तो काळा निळा होऊन येणार जगला तर. आजकाल माणूस लय हाणल्यावर जगत बी नाही, रक्त सांगाळतं, त्याचं पॉयझन तयार होतून माणूस मरून जातो. त्याच्यामुळं तुम्ही पहिले नुसते एक दोन चपला टाकायचे असल्या भानगडीत पडू नका. कधीही कोणत्या महिलेची मुलीची छेड काढू नका, माझा ऐका, हा छेड काढू नका, नाही तर तुमचा करेक्ट कार्यक्रम होणार, असा विषय असतो.
या घटनेमध्ये त्यांनी सारखा असा विचारायचा त्याला की तुझं माझ्या आहे ना असा पाहुणा तसा म्हणतोय, तुझा चुलता असा म्हणतोय, तुझा अमका तसा म्हणतोय, तुझी मावशी अशी म्हणते, हे कोणाचं लक्षात नको रे घेऊ, तुला काय करायची, मी आहे ना तुला सक्षम, मी आहे ना तुला बक्कम. अशा प्रकारे विषय हा चालला होता. आता एखादी घटना घडायची म्हणलं बघा किती किती भयानक गोष्टी पुढं होत्यात. त्यांनी हे काही दिवस पाच सहा महिने परत गेले, ती शेवट सुटली, पास झाली. आता ती स्वतःचं मेडिकल टाकू शकत होती आणि आता ती स्वतःचं पाया उभी राहिली होती एक नंबरमध्ये. जशी ती तिथून वसतिगृहातून घरी आली, सगळ्यांना म्हणली मी सुटले, आता थोडेसे काही फॉर्मॅलिटीज बाकी करायच्यात, त्या मला दोन तीन दिवस वसतिगृहात राहावं लागेल. आठ दहा दिवस पोरगी घरी राहिली ना, तिच्या फोन चालू होते याच्या कैलासबरोबर, आली का गेली काम कर तमकं सगळं. जशी चार पाच दिवस पोरगी घरी राहिली, पोरीच्या बोलण्यातला सूर बदलला. आता कसा बदलला सांगतो. आधी जी म्हणायची ना मुलगी, कैलास त्याला विचारायचा आपल्याला लय विरोधक आहेत पण तो आहे ना माझ्याबरोबर, ती म्हणायची आहे. आता मुलगी काय म्हणती, ते जर म्हणला ना काय मन बिन बदललं नाही तुझं, तू म्हणले हे बघ मी काय मुलगा थोडाची, मी आहे मुलगी आणि माझ्या आईवडिलांचं माझं माझं नितांत प्रेम आहे त्यांच्यावर, तो जे निर्णय घेईल तो मला मान्य आहे, त्यांच्या काही इच्छेपुढे मी जाणार नाही. आईला म्हणला कालपर्यंत म्हणत होती की मी तुझ्याबरोबर आहे, आज म्हणती आईवडिलांच्या निर्णयावर. याला थोडी अशी भीती वाटायला, हा हा कैलास पाटील पूर्ण गुंतला होता त्या पोरीत, हा की आता म्हणला आपलं काय ही होण्यासारखं दिसत नाही बाबा, ही पोरगी बिघडली बा, आता काय खरं नाही. म्हणजे पोरगी सापावनी त्याने तोंड ऐन टायमात काठी मारच्या मागं काढून घेतलंय, आता काय करायचं असं त्याला वाटलं. आणि चार लोक तर पाहुणे रावले तर मोडायला टपलेलीच आहेत. म्हणलं हे बघ मी सांगतो तसं कर, मला आहे ना तुला भेटायचे, परत काय तुला मी भेटणार नाही त्रास नाही, पण मला तू भेट. म्हणले मी वसतिगृहात आली ना, इथं गावाकडे काय येऊ नको तू, मी तुला वसतिगृह आहे तिथं भेटेल. बरं, मग वसतिगृहात भेटायला गेला. आता हा जो एरिया आहे हा कुठे बघा, गिरोल नावाचा घाट आहे शेजारी, आणि त्या ठिकाणी भेटायचं ठरलं. आणि हा पांडवलेणी परिसर आहे. त्या वसतिगृहाच्या बाहेर ती आली, हा एक चार चाकी घेऊन तिथं तिच्या परत गेला, तिला गाडीत घेतलं, गिरोली घाटात ती गेले. तिथून पांडवलेणी अगदी जवळ येतो परिसर आहे आणि पोलीस स्टेशन हद्द हद्द आहे त्या ठिकाणी, कडोली पोलीस स्टेशन, कडोलीची हद्द. तिथं गेल्यानंतर काय थोडं आता खाणं पिणं असेल त्यांनी ते खाल्लं. म्हणला तू खरं सांग बरं मनापासून माझ्या संग लग्न करणार आहे का नाही फायनलमध्ये?
म्हणले माझ्या हातात नाही लग्न जमायचं, माझ्या आईवडिलांच्या हातात आहे, त्यांनी मला लहानाची मोठी केली, शिक्षण दिलं आहे, ते म्हणशील त्याशी मी लग्न करीन, आणि तुम्हाला सारखं सारखं असं विचारत असेल ना तर हे तुझं काय योग्य नाही, हे काय चांगलं नाही, तुम्हाला असं प्रेशराईज करू नको, सारखं सारखं बोलू नको असं म्हणलं. म्हणजे तुम्हाला तुला माझ्या संग लग्नच करायचं नाही वाटतं ना, बरं ठीक आहे नको करू असं तसं. अशी त्यांची थोडीशी भांडणं वाद वगैरे झाला असेल. त्याच्यानंतर याने आतल्यात मनात ठरवलं की ही माझी नाही होऊ शकत, मी याच्याबरोबर लहानपणापासून स्वप्न बघितली ती तर कोणाचीच होऊन देणार नाही आणि मला बी ह्या जगात राहायचं नाही, असं त्यांनी ठरवलं. आणि त्या दोरीने नायलॉनच्या पाठीमागच्या सीटवर त्यांनी कचकचून तिचा गळा आवळला, तिचा अक्षरशः चेहरा निळा झाला, म्हणजे रक्तप्रवाह थांबला, निळा चेहरा होतो. तरी ती पोरगी शेवटपर्यंत टाचा जाळीत होती, हातपाय जगण्याची जगण्यासाठी त्यांनी सोडलं नाही. आणि पुरुषी ताकदीपुढे शेवटी काय चालणार आहे, तिने जीव सोडला. तरी याला खात्री होईना की मेली का नाही मेली का. ह्यांनी वस्तारा आणला होता, वस्तारा ब्लेडचा दाढी करायचा, त्या वस्ताऱ्याने त्या मुलीवर वार केलं, रक्त सगळ्या शिटावर रक्त इकडे तिकडं, आणि तिथंच ती कलडून आपल्या किन्नर शीटला, क्लीनर शीट असतं का ह्या साईडचं, म्हणजे उजवीकडं स्टिअरिंग असते आणि डावीकडचं सीट पडली तिथंच ती त्याला खलास झाली. ती खलास झाल्यानंतर त्यांनी स्वतःचा मोबाईल घेतला, त्याच्यामध्ये एक वाक्य टाईप केलं व्हॉट्सअपला, त्याचे व्हॉट्सअपचे ग्रुप होते बरेच, आणि ते वाक्य असं होतं की गुड बाय जिंदगी, गुड बाय लाईफ, माझी आता जगायची इच्छा नाही, मला माफ करा, गुड बाय लाईफ, अशा प्रकारचं त्यांनी ला वाक्य लिहिलं, सेंड केलं सगळ्यांना. आणि जवळ आणलेली विषाची बाटली कीटकनाशक हे प्राशन केलं. आता शेतकऱ्याच पोरगांना त्याला माहिती आहे कुठला हार्ड आहे कुठलं मीडियम आहे, गुचिड मारायचं औषध माणूस मरत नाही, उलटा चांगला लाख दीड लाख दवाखाना काढित, उलटं टांगू टांगू त्याचा औषध बाहेर काढतात आणि ते जगत. हां, पण ती काय काय विषय असे की खतरनाक आहेत, ते घेतलं त्यांनी आणि ती गेला. आता ते ते तिथं तडफडून मेला. आता त्या पोलीस स्टेशन जे कडोली, ते कडोली पोलीस स्टेशनचे पोलिसांनी तिथं आल्या परिस्थितीत की भीषण होती तिथं, दोन्ही मृतदेह, याच्या हृदय चालू होतं ह्या कैलास पाटीलचं, पाटकुनी हलावला पण दवाखान्यात पोहोचल्यानंतर अर्ध्या पाऊण तासात खलास झाला, कारण विष जास्त रक्तात बिनलं की जगणं मुश्किल असतं. जे विष प्राशन करून वाचलेत त्यांची अवस्था माहिती आहे काय, त्याची जी पावर आहे आतली शरीरातली, म्हणजे त्याला आपण त्याला असं प्रतिकारशक्ती म्हणतो, ती कमी होती. क्लायमॅक्स थोडा चेंज झाला तरी त्यांना सर्दी पडसं होणार, दुनिया होणार असं आहे. सर्पदंशवाल्याचं पण तेच प्रॉब्लेम, जी शरीरात ती हे असते पावर, ती शक्ती अशा काही घटनाच्यामुळे कमी झाली ना, कुठल्याही रोगाला आजाराला ते शरीर सहज बळी पडतं असं आहे. मग तुम्ही एखादी मुलगी करत असताना किंवा एखादा नवरा करत असताना तेवढ्या गोष्टीचा विचार नक्की करा, यांनी कधी औषध पिलं आहे का, याला कधी सरपंच जाऊन झाला का? ह्या दोन्ही घटना झालेल्या असतील तर ते स्थळ नाकारा असं माझं मत आहे. का तर ती जोडी शेवटपर्यंत टिकत नाही, असं पण एक म्हणजे शरीरशास्त्र सांगतं असं आहे ते. जे पूर्वीसारखं नॅचरल आहे, आपल्याला देवानं दिलं आहे, त्याच्यात आम्ही तुम्ही काही करताना उद्योग आणि त्याच्यात मग ते साथ देत नाही शरीर, असा विषय असतो. या घटनेत म्हणजे संवाद नव्हता, त्याच्यानंतर भावनांच्या ताबा नव्हता आणि चर्चा नव्हती. दिली का नाही दिली, कुणाला दिली, मला दिली, द्यायची नाही द्यायची, नवरीच्या बापाचं काय नाही, नवरदेवाच्या बापाचं काय नाही, पण ही जी शेजारची आजूबाजूची ना नाते मंडळी का मावशीन काकीन चुलतान आमकान फलानान यांनीच ह्यांचं एवढं हटलं, ते हटून हटून त्याचं वाटोळं झालं पार. त्या ते दोघांचं वाटलं, दोन जीव तो झालं असतं न झालं असतं, पण त्यांनी दोघांनी सुखाने संसार तर केला असता पुढांनी, किंवा तिथं कोणतरी भेटला असता, याला भेटली असती कोण. असं एखाद्याने आयुष्यातून मरून जाणं एवढ्या लहान ही काही चांगली गोष्ट नाही. दुर्दैवी घटना घडली, त्याच्यामुळे त्याच्यातून बोध घ्या असं माझं मत आहे. रामकृष्ण हरी माऊली.